श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. आजची सकाळ म्हणजे पावसाळी सकाळ म्हणावं लागेल, कारण विरारमध्ये भरपूर पाऊस लागतोय. तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. सकाळपासून खूप पाऊस लागतोय इकडे. पुणे रस्ता वगैरे भरला आहे, ट्रेन पण लेट आहेत. मुंबईमध्ये पावसाने पूर्ण धुमाकूळ घातला आहे. आज तर खूपच पाऊस आहे कालपेक्षा. ट्रेन पण लेट आहेत. पाऊस भरपूर लागतोय आज विरारला. पूर्ण पटरीमध्ये पाणी भरलंय. ही मेल जात असे.
Incoming voice call from Gaurav Salva Lohar Parel HP on.
पावसात गाड्या चालत की पाण्यात गाड्या चालत आहेत. पूर्ण विरार स्टेशन भरलंय पाण्यात. अंबा माता मंदिर. हे बघा किती पाणी भरलं इकडे. पूर्ण पाण्याने पॅक झालाय रस्ता. आपला लाल डबा, लाल ST बस. माझं ऐका, आज तर कामाला जाऊच नका, एकतर भरपूर पाऊस आहे. विरारचा ईस्ट वेस्टचा ब्रिज.
इकडे एवढं पाणी नाही भरलंय, पण स्टेशनला खूप पाणी भरलंय. ओम साईराम, साईबाबाचं मंदिर आहे. पावसामुळे पुन्हा रस्ताच खाली आहे. कामाला ऑफिसला जाणारे लोक पण आज घरी आहेत, एवढा पाऊस लागतोय. पूर्ण रस्ता पण खाली आहे बघा. एवढ्या पावसात एकच बोलू शकतो, ए रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. आणि पाऊस भरपूरच आलाय बघा, पूर्ण रस्त्यावरती पाणीच पाणी आहे. पूर्ण रस्ता खाली आज पावसामुळे बघा. ऑफिसला पण कोण जात नाहीत लोक. हे गणपती मंदिर आहे विरारमधलं. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलंय, आता मी घराकडे चाललोय पुन्हा. पाऊस खूप आहे. तर बाय बाय मित्रांनो, भेटू पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.